दादाचा वाद आहे. ही गोष्ट देखील आपण महिलांनी लक्षामध्ये घ्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. आमच्या मागासवर्गीयांना सांगितलं संविधान बदलणार आहे ते, त्यांना सांगितलं की आरक्षण जाणार आहे, त्यांना सांगितलं की आता तुम्हाला तुमचं काही खरं नाही.
काल नाशिक येथे Ajit Pawar गटाची जनसन्मान सभा पार पडली. या सभेत अजित पवारांची प्रमुख उपस्थिती होती. लाडकी बहीण योजना ही या सभेची प्रमुख हेडलाईन असल्याने या सभेला पुरुषापेक्षा महिला जास्त होत्या. परंतु आलेल्या महिलांनी सभा अर्धवट सोडून घरचा रस्ता धरला. तर त्याचं झालं असं की दिंडोरी येथे अजित पवारांची जनसन्मान सभा पार पडली. Ajit Pawar सभेत बोलताना म्हणाले की माझी लाडकी बहीण योजना आम्ही कायमच सुरू ठेवू, परंतु त्याकरता स्त्री शक्तीच्या आशीर्वादाची गरज आम्हाला आहे, असं Ajit Pawar या सभेत म्हणाले होते. मला आशीर्वाद द्या म्हणाले होते, परंतु हे भाषण महिलांना रुचलं नसावं, त्यामुळे अजित पवारांना आशीर्वाद न देता महिलांनी सभेतून काढता पाय घेतला व अजित पवारांना रिकाम्या खुर्च्यासमोर भाषण करावं लागलं.
दादाचा वाद आहे. ही गोष्ट देखील आपण महिलांनी लक्षामध्ये घ्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. आमच्या मागासवर्गीयांना सांगितलं संविधान बदलणार आहे ते, त्यांना सांगितलं की आरक्षण जाणार आहे, त्यांना सांगितलं की आता तुम्हाला तुमचं काही खरं नाही.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.